नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सांगलीत सायकल रॅली काढून प्रबोधन करण्यात आले. 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून सर्व देशभर पाळला जातो. यावेळी सांगली शहरातून निसर्गप्रेमी संघटना, नवोदय कृषी संशोधन संस्था, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सांगता कृष्णा नदीच्या काठी सर्व परिसर स्वच्छ करून पर्यावरणाची शपथ देण्यात आली. यावेळी रामलीला ताटे, युवराज मगदूम, स्वप्नील जाधव, पूजा बोलवाडे, जवळेकर साहेब, उत्तम माने आदी उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थी पालकांना कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले असून दीपक चव्हाण, शाहीन शेख यांची उपस्थिती होती.
सायकल चालवा, सायकल चालवा, झाडे लावा, झाडे लावा, सायकल चालवा, सायकल चालवा,
निसर्ग वाचवा. निसर्ग वाचवा. झाडे जगवा. झाडे जगवा. निसर्ग वाचवा. निसर्ग वाचवा. निसर्ग वाचवा. झाडे जगवा. झाडे जगवा.
कमीत कमी वापर करून भविष्यासाठी या संपत्तीचा पुनर्वापर करेन. लहान अंतरासाठी पायी व सायकलचा उपयोग करेन. शक्य तेव्हा सामुदायिक वाहन, बस, रेल्वे वापरेन. प्लास्टिक कॅरी बॅगा, बॉटल, प्लेट, कप वापरा फेका प्रकारच्या वस्तू कमी वापरेन.
प्लास्टिक मुक्ती करण्यासाठी आपण इथं आज जमलेलो आहोत आणि सगळ्यात मोठा इश्यू चालू आहे, हॉट इश्यू चालू आहे, प्लास्टिक मुक्ती व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. आणि सगळ्यांनी एवढं इतकं सहकार्य दिलेलं आहे. बाकीच्या डिपार्टमेंटनं, बाकीचे प्रायव्हेटचे ज्या संस्था आहेत त्यांनी खूप खूप मोठा अपेक्षापेक्षा मोठा प्रतिसाद आपल्या सांगली शहरामध्ये मिळालेला आहे आपल्याला. त्याच्या अनुषंगानं मी सगळ्यांचे आभार मानतो. तर आपण विश्राम बागेमधून सायकल रॅली काढलेली आहे, ते आपल्या नदीच्या घाटापर्यंत.
प्रदूषण नियंत्रण मंडळ, नवोदय कृषी प्रतिष्ठान, चाटे कोचिंग क्लास यांच्या संयुक्त विद्यमाने विश्रामबाग चौक ते कृष्णा घाटापर्यंत आज सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सायकल रॅलीमध्ये सांगलीतील सर्वच निसर्गप्रेमी, विद्यार्थी, पालक, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यांनी खूप चांगला सहभाग घेतला. या रॅलीच्या माध्यमातून इथं नदी स्वच्छतेचं काम गेली 7 दिवस चाललेलं आहे. म्हणजे कराडपासून आपल्या सांगलीच्या घाटापर्यंत सामाजिक वनीकरण आणि लोकांच्या सहभागातून कृष्णा नदीचं स्वच्छतेचं काम या ठिकाणी हाती घेण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी समारोप होतोय. सांगली शहरातील सर्वच नागरिकांनी, सर्व स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांनी खूप चांगलं सहकार्य या कार्यक्रमाला दिलं. इथून पुढेही वर्षभर प्लास्टिक मुक्तीच्या बाबतीत सगळ्यांनी जागरूक राहावं असं मी आवाहन या निमित्तानं करतोय. धन्यवाद.
सतीश दुधाळ, सांगली कृष्णामाई जलतरंग संस्थेत सदस्य आहे. गेली 25 ते 27 वर्ष झालं आमच्या संस्थेच्या माध्यमातून कृष्णामाई निर्माल्यमुक्त व प्लॅस्टिकमुक्त कशी होईल याचा परिपूर्ण प्रयत्न करून अविरत चालू आहे. आणि गेली 20 ते 25 वर्ष मी स्वतः सतीश दुधाळ सकाळी 2 तास व संध्याकाळी 2 तास निर्माल्य मुक्तीचा व प्लॅस्टिक मुक्तीचा उपक्रम राबवून सकाळी माझ्यावर येणारे पोहायला असंख्य लोक मलाही मदत करतात. त्यामध्ये सरकार ग्रुप आणि छोटे छोटे ग्रुप आहेत, काही विसावा मंडळाची मुलं आहेत, ते सगळेजण मिळून आम्ही जेणेकरून जास्तीत जास्त कृष्णामाई कसं मोकळा श्वास घेईल, प्लॅस्टिक मुक्ती कशी होईल याचा सातत्याने आमचा प्रयत्न चालू आहे. आणि आमच्या संस्थेच्या माध्यमातून वारंवार आठवड्यातून रविवारी सुट्टी दिवशी वगैरे असा आमचा रोजचा उपक्रम चालू असतोच.